तरी लाव जीव लाव ना.
ए! ए, माझ्या बापाची बायको.
ओ बापरे, काय ते राहिले मन मग मावाच भाऊने बायको.
बरोबर आहे ना? तू आहे ना बाई माझ्या मामाची बायको.
तू म्हणा चुलताना आंडोरना नातूना आजोबाना कोणी बी बायको.
तू आहे ना बाई माझ्या काकाची बायको.
तू बी आहे ना बाई मनी बायको.
ए, तुला अक्कल बिक्कल आहे का थोडीफार?
हो, काय झालं?
तू बाई मी बाई, तुझा माझ्या टाळ्या बसन का ग?
हा हो माई, तू बाई मी बाई, मग आपलं टिटी पिटी ड्युटी कस काय होईल?
ए,
नाही बरोबर आहे ना. तुले बी डोकं शे,
तुला बी डोकं आहे,
तुले डोळ्या शे,
तुला बी डोळे आहे,
तुले नाक शे, आणि तुले तोंड ये,
तुला बी नाक आहे, तुला बी तोंड आहे.
तुले बी दोन हात ये, हात हात,
ए, तुला बी दोन हात आहे गो.
आणि तुले तेन माले आई,
ए, तुला तर मला काय ग?
तुले सावर माले नऊ. तुले तेन माले आई म्हणजे चला झिंगी.
नमस्कार मावशी, नमस्कार.
पहिले मला झिंगी नवी ऐकले जा. काय झालं?
नमस्कार मावशी.
I love you.
A, I love you. बायला बाई कुठे I love you बोलते का ग?
मी काय इटायच्या डायला खरी येले झालं म्हणलं तुम्ही कायला घेतलं काय लेसलं काय हो विकायला घेतलं लस्सी मॅक्सी
नाही. ए मावशी, विकायला घेतलं लस्सी, नाही खायला मॅक्सी आणि बाजाराला जाते एकदम सेक्सी.
एकदम शॅक. अहो माल तुमले कधी देखा मग भेटला का? तुल देख के देखेल ना माल डबल ऐकली तर काय माल आहे हो?
ए मावशी, विकायला घेतलं लस्सी, नाही खायला मॅक्सी आणि बाजाराला जाते एकदम सेक्सी.
वाव लस्सी मॅक्सी शॅक्सी म्हणजे ते तर नाही होते.
नाही नाही नाही.
प्रत्येक की जमाय ना, प्रत्येक की जमाय मोबीलाल आणि त्याला मग देवनं दर्शन फक्त असं करीन बोलवो.
सेक्सी काय आहे? मोबाईल मोबाईल. खरंच का?
रातना 12 वाजाले गोंगडी पंगरी लेवो आणि गोंगडी पंगरी का मग सांगत तिची मी ती दुई.
हा मग बोलायचं काय?
मग बस एवढं बोलली का तरी देवनं दर्शन येस.
खरंच का?
मग तरी असा दोन चार असा हात फिराय का मग चांगला देव येस.
हा खरंच?
तरी जरा असं टच कर मग त्या देव नाव काय.
हा कसं ग?
अशी करू नको ग, अशी करू नको.
तू काय जीवरी राहिली.
आता हे पोरं पागल होऊन जातील.
ते पागल कस काय होतील?
हा होतील.
आपला रे तुला ते होईल ना, ते पागल व्हावं औषध बी होईल ना का नाव.
शिकार.
शिंगार काय केला?
पाच तरी हातात बांगड्या होटाला लागली, डोळ्यात काजळ, नाकात जाऊ फुल्ली.
शेमूळ बोलले. अरे काय चाला जगाला ऐकू द्या. काय काय बोलले?
अगं नीट आहे फुल्ली.
हे मन समजत ते मी दल्ली बाई आहे.
तू राहू दे, तू राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
मन दात पडी जायले ना, त्यामुळे मला ना नाही हो
अगं राहू दे ग. अगं फुल्ली फुल्ली फुल्ली.
बोलली. हे नाही, तू घालेले ना ते काय म्हणतो ते?
हा घाले काय फुल्ली.
हा काय काय घालेल तू?
हा माझ्या साडीचे नाव काय माहितीये का?
जाऊ दे मग. काय साडी नाव नाही ना हो.
अंधेरी रातों में दिया तेरे हाथों में.
काय नाव आहे?
अंधेरी रातों में दिया तेरे हाथों में.
आता काय बी ते शिकतो.
ए, माझ्या साडीचे नाव आहे.
देख आपली साडी येडी.
वा वा.
वाव हा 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 हा, वाव, यस व नो नाही, यस व नो.
नो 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 नो. काय त्या साडीचं नाव काय?
आपली साडी देख तू. नवीन नवीन कंपनी आणि साडी आहे ना, कोणी आलेले माहिती का?
कोण?
आई साडी आहे ना,
हा. अगं लाजू लाजू नको, लाजू.
आई साडी आहे ना,
हा लाजू नको.
आई साडी आहे ना भाऊ, मला
हा. ए, असं काय करते का? काय करते असं?
लाजी राहिलो ना.
असं लागतं का?
आई साडी आहे ना,
हा. ए, ते माईक खाली पडून जाईल ना.
लाजेल नाही का तू येडी?
नाही.
आई साडी, आई साडी कोणी आलेले?
कोणा?
मन पाहुणे आलेले व
मग पाहुणा आणलं तर इतकं लाजायचं काम आहे का?
आपला तुझे मग झाली तयारी?
झाली तयारी, चालली बाजारी साजन.
कशी जाते कशी? चला पोरी, चलो चाल.
नमस्कार मावशीबाई.
म्हणलं तुम्ही कायला घेतलं काय नसतं काय?
मी विकायला घेतलं दूध.
दूध तुला दे ना.
अय माझ्या काय म्हशींचं आहे का?
आग गाई म्हशी कोणाचा आहे?
माझ्या.
मालकी हक्क कोणाचा आहे?
माझा.
मग दूध कोण आहे?
माझ्या काय म्हशींचं?
मित्रांनो, सकाळीचा विषय असा आहे, ते नाही राहिलं साहित्य असंच कर राहिलं ना.
हा.
काय होतं आपलं ते?
माझ्या काय म्हशींचं आहे का?
हा मग गाई म्हशी तुझ्या आहे ना, मग दूध बी तुला द्या ना येडी.
हा. अय अगं माझ्या काय म्हशींचं दूध आहे?
तुला दूध तर नाही ना, तुला दूध नाही सर्वी चहा पुडी जास.
नाही. का बरं का?
अहो दोन सांगितलं आवा वाटे बसणार ना ते आता बालकनी मग बसणार तो. आता सर्वसले किती राहील ना तोच बोर करीन आपले.
हा, झोपेल होती ना तू?
हा.
हा, तटे उन्हामध्ये येतो.
हा.
आणि पुरी आटाडी लागी म्हणते.
ऐ, काय बी नको सांगू का शिंगार का.
शिंगार काय केला?
पायात पैंजण.
इंजन.
आहे पैंजण.
पैंजण.
हातात बांगड्या.
हात मटांगड्या.
बांगड्या हो.
बांगड्या.
हॉटेल लाली.
ओठ मलाला.
होटल लाली नाही, होटल लाली.
लाली. लाली.
डोळ्यात काजळ.
डोळ्यात वंगण.
काजळ.
काजळ.
माझ्या साडीचं नाव.
साडी बी घालस तू? नाही, पहिले तू गाऊन नाही ना गाऊन.
मी नाही होती का ती?
तूच होती ना ती.
मी नाही होती.
मी होती ती नाही, तू होती ती. हाय हाय, तू त्या दिवस नाही का डोंगरवर उभी होती आणि जवळ तो गाऊन घालून होता आवा.
ऐ! काय बी नको बोलू. काय झाला शिंगार, बाजारी कशी जाते? साध्याने सर.
चला बोललो.